कायची भाजी केली यार?
आलूची चटणी.
हा?
आलूची चटणी रे.
आलूची चटणी. झाला का स्वयंपाक?
झालं आता, दोन तीन पोळ्या राहिल्या टाकायच्या.
हं?
दोन तीन पोळ्या राहिल्या म्हटलं.
पाहू दे. आलूचं भरीत होय काय हे?
हो.
हम्म. अजून काय केलं?
भात केला.
हा?
भात केला, डाळ भाजी आहे मग आमची.
भात कायसाठी?
जेवाले.
त्याच्यासोबत भात?
डाळ भाजीवर घेईन रे कोणी.
डाळ भाजी. हम्म. हे करतो ना अप्पे?
करा लागन आता, टाका लागन.
हं?
टाका लागन.
केव्हा करतो? उद्या?
करा लागन.
नाही ते हे करतो इडली. हं? लवकर.
लवकर.
हं?
हो म्हटलं ना.
ते पाणी सांडलं वाटतं खाली.
कुठं?
ते?
हम्म.
हं?
हो.
बाबा कुठे गेले बाहेर?
बाबा बाहेर गेलेस ना, बाबा चहा पिले.
काही आहे का खावाले? हं?
आता काय आहे खायला? जेवण ताट घे ना जेव.
असं काही ॲटम?
आता कोणता ॲटम आणू?
हं?
ॲटम कोणता आणू सांग.
काही असं ना.
संत्रा आहे ना खाणं.
ते संत्रा काय बघ, गोड लागते का संत्रा?
संत्रा.
हा.
ते नाही गोड लागत.
काजू.
काही शिल्लक नाही दिसून आलं बेकार.
काजू, किसमिस, बदाम.
घंटाभर आता दोन घंट्यातच.
हं?
आता काजू बदाम बाप्पा देवा.
हा.
काहीच नाही.
आणून ठेव ना. होय.
पगार आहे की नाही मला?
हा.
पगार आहे की नाही? पगाराला काही काम आहे नाही.
बाबाचा पगार नाही झाला का? पेमेंट नाही झाला का बाबाचं?
याचंच पेमेंट होते ना.
आई हो, ह्या वॉलपेपर ह्या असं ह्या आहे ना, ह्याला पूर्ण हे इथे लावून टाकू असा. हा, नाही प्लास्टर करून घेऊ हे एवढ्या ह्याच्यात, हे इथून तर इथपर्यंत. आणि ह्या गॅस ओट्टा मार्बल लावून घेऊ. हे पूर्ण हे रूम बनवून टाकू आपण. हे असे आहे आणि हे पूर्ण स्लॅब टाकून हम्म? मस्त किचन बनवून घेऊया मॉडीफाय करून. हे बघ तर गाईज, हे आपल्याला करायचं आहे किचन मॉडीफाय. इथे एक बेसिंग. किती खर्च येईल त्याला?
आता काय माहीत.
तरी अंदाजे समज तू बरोबर सांगू शकतो. हे काय एक आकडा सांगतो.
तरी दहा हजार रुपये पाहिजे.
दहा हजार रुपयात होते फक्त? हा, नाही व, तीस हजार लागेल, तीस चाळीस हजार. हे एवढं करायला प्लास्टर हे पूर्ण म- जर पडलं तर म्हटलं तर तीस चाळीस हजाराचे जास्त लागन. हम्म?
ते पैसे दे मस्त, हे पूर्ण करून टाकतो मग.
आता पैसे झाड हलवा लागन, झाड हलवा लागन.
हा कोणतं झाड होते पैसे भेटते?
हे पिंपळाचं आहे का नाही?
हा हा म्हणजे मग पैसे भेटते का?
हे पिंपळाचं आहे का नाही? हे वाला हो तिथं सफा.
काय बोलतो?
हो
हम्म, ज्यादा मग घेऊन येतो पैसे. कवा बनते लवकर घरचं हे मग. हे पाट बाप्पा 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 बाप्पा, पुरा पुंजा ना इथं.
कुठे
हे पेटी होय ना? आले का मी कुठं गेले नाही ते ट्रिपले की कोणची पेटी घेऊन आपली एवढी मोठी? हा हो
कोणती ट्रिप आहे? इथंच आहे ट्रिप आहे साऱ्या मावल्या.
मम्मी, एवढी मोठी पेटी भेटली गव्हर्नमेंटची, कुठे घेऊन जायला पाहिजे त्या टूरवर मस्त फिरायला.
होय.
हा काही खायला पाहिजे होतं यार.
आता खाले काय आहे सांग, काय आणू बाबू दिवसभर खाले काय?
चिवडा करून ठेवतो बरं. हम्म?
हो
तू काम करते यार लय.
पैसे देत जा मला, मी बात आणून टाकतो न करतोय बी.
किती रुपये पाहिजे?
पैसे जबुलत नाही.
किती रुपये पाहिजे?
किती रुपये पाहिजे? शंभर रुपये.
शंभर रुपयात काय होते? हम्म?
काय होते तो
हो बाई,
काय म्हणतो मला माझ्या डोकं माझ्या डोकं दुखून राहिलं एक.
तो डोकसं कोण दुखते हो?
नाही असं टेन्शन येते ना मग डोकं ते सारं
कायचं टेन्शन? काय नाटक करतो?
सारी नाटकच करतो बाबा.
टेन्शनच येते म्हणते बुवा, कायचं टेन्शन येते? हा
सातरी टाकायची असून रे बाबू, गोळी घेऊन घे या चार दिवशी तापाची. मग झोप झोप झोपला का तो? हा
नाही झोपत आहे.
वटा असा चिक्कट येऊन गेला,
अहो तो मार्बलचा पाहिजे.
याला घासा लागते साजरा चिक्कट.
हम्म? हा पुरा मार्बलचा पाहिजे, मार्बल मार्बल लागते इथून
कमाई कमी आवक कमी, काय काय करतो सांग.
म्हणून तर.
आवक एक रुपयाचा इथं कोण फक्त आयता आहे.
अहो कसं येईना
कसाही नाही आयता आहे फक्त. एक पाच रुपयाचे साबणच नाही कोणी आणत तर तो आवक कुठचा येत सांग.
काही काय करतो एवढं टेन्शन काय घेतो तू? आज हे होतं ना भारूड.
मंदिरात होतं म्हणते बापा, मंदिरात ना
हा आता रात्री आठ वाजता
कोण जाईल पाहायला?
चालतं का?
मी नाही येत.
हम्म काऊन नेऊन देतो तुला गाडी ना आपल्या.
नाही
हा चाल ना मग. हम्म? चाल चाल, टेन्शन नको घेऊ.
आहे की नाही?
हा चाल ना मग.
उंबरानं पडली धरतीनं झल्ली,
हम्म, कसं कसं
उंबरानं पडली धरतीनं झल्ली गाडी.
कोण शिकवलं आहे डायलॉग?
हे डायलॉग मला मी शिकली आहे.
हा तू कोणत्या वर्गात शिकली होती?
B A final, B A final.
हा
आणि तू झोपत जाय, ते गादी झटकत नको जातो, अंग खात जाय.
कोणची वा?
हे झोपाच्या वक्ती.
मी ना नाही आता हे केलं बा.
हो
महाराणी जेवली? जेवली मा?
झटकालेला हात नाही कोण अजून.
मा जेवत नाही?
हम्म. जेवण
ड्रॉप कोणता आहे तो?
फोडून देता का?
काल त्या दिवशी फोडून दिला ना तुला ड्रॉप?
नाही का आता? होय, बाल्याले बाल्या बाल्याला
बाबू असं ना
हा,
बाल्याच्या हातून बला
पडू दे, दात हलवतो नको.
तो फुटलाच आहे ड्रॉप?
नाही नाही, बंद
तर
गुळी घे आणि पाणी आण.
आहे,
गुळी गुळी घे हे सर्दीची आणि
नाही ना बा, फुटला असन.
बंदाच आहे,
पटकन आण. कल्याण सर्दी आहे म्हटलं,
हम्म
बंदाच आहे.
सर्दी आहे, ताप राहते तुले. नाही तर मी खाली झोपीन रे बा, मी सांगतो. मी मला बायको ते चार डाव परीक्षेच्या टायमाला हे नाही झालं पाहिजे. काय होय, गोळी घेऊन घे, झोपून जाय सन्न.
डोळ्याचा आहे का तो?
हो, डोळ्याचाच आहे.
अरे तू पुढच्या महिन्यात आहे तर मग पुढच्या
आणली चुना डब्बी? चुना डब्बी आणली?
मला
आणली चुना डब्बी त्या? किती झाली मग?
इतकी
हा,
बाल्याच्या हातून बला दिला रे ड्राप.
चुना डब्बी म्हणून चुना डब्बी
नाही बा,
हे गोळी घेऊन घेते शर्ट.
तुम्हाला ना खाऊन.
तीन एक रुपया लागत होता.
आई एक रुपया देऊ, चिल्लर आहे का तो?
नाही, राहू दे. आहे ना, आहे दोन देते.
हा देईल एक रुपया दे. माझ्याकडे मग पैसे दोनशे रुपये आहे. लढून राहिली?
मी काय लढू रे, पाणी गळते डोळ्यातलं.
लढू गिळू नको, चुना डब्बी तुला आणून एक.
अरे पाणी गळून राहिले,
लढा नाही लागत.
फोडून देता का?
काय लढू राहिली पण तू?
मी काय लढू रे, काय हे आहे का संकट येऊन पडलं माया.
कायचं टेन्शन आहे तुला? हा, लढा नाही लागत, टेन्शन नाही घ्या लागत मा.
हे सर्दीची घेऊन घे आणि तापाची घेऊन घे. ताप होता तुला रात्री खोकले तू.
काय होते हो? लिहिलं का रे आज? बुक आणलं का?
आणि आता त्याला म्हणतो इथून आण, इथे गेलं थंडी लागते म्हणतो.
आणतो उद्या.
हे गोळी घेऊन घे एक आणि झोपून राह.
बाबा पाहू दे टिक्का, टिक्का पाहू दे टिक्का. बापरे, काय होय ते टिक्का आहे का हे होय? काय लावलं तुम्ही?
टिक्का वय का रे
हा
मंगाली देता.
हे घेऊन घे आणि झोपून राह आता. घे नाही म्हणत
अर्धी घ्यायला सांगितलं होतं तापाची, बंदी थोडी सांगितलं.
अंघोळ ताप
तापही काहीच नाही,
सर्दीचा ताप राहते ना अंधारे.
सगळे ताप नाही आहे, सर्दी नाही आहे.
हो घे असा कर संध्याकाळी.
हा फरक पडला का आता डोक्यात?
मावल्या मावल्या पडलाच आहे
हा बाबा गोळ्या ना तिच्यासाठी डोक्यात फरक पडला हिच्या.
ते धुण्यात गेलं.
हा नाही.
चल जाय धुनान गिलास.
बे होय ग्लास उन्हा होय लवकर. साऱ्या दिवसभर तुला मोबाईल पाहत तवा नाही वाटत का काही?
तेव्हा नाही या दुखत त्याचे हात पाय काहीच नाही दुखत, फक्त खायच्या वक्ती ना मग याच्या वक्ती दुखते साऱ्याचे.
हा
लस लाड करत.
सारे ढिलेच पडते म्हणते, फक्त मयच नाही पडत.
घेते काय फोडून?
बाबा इले फोडून द्यायची ड्रॉप. ड्रॉप दे इले फोडून
राहू दे, मी सकाळच्या फोडून.
दे ना आता फोडून देते तर ते लवकर ड्रॉप दे. कोण जाता आता?
नाही का?
हम्म, उज्ज्वला बाई आगे बढो.
बगीचा नाही लागला ना त्या कायात, बगीचा नाही लागला ना कुंडलिक धनकराच्या कायात.
हा तुझ्या घरी होता का बाप्पा तिथं?
मा बापाची तर ना पाहिलाच नाही. माझ्या बापाच्या नवऱ्याच्या तर भेटन म्हटलं इथं, इथंही नाही भेटलं.
हा नाही तर बाप्पा
तू जास्त कोण बोलत राहते बे, पचल पचल पचल
ते
मा बाप
पचल.
ती ते काय म्हटलं तिनं काय म्हटलं आता?
मा बाप ठेव तिथं
ते का का वय हम्म. पे पिऊन घे थोडसा. फुटलाय तो ड्रॉप.
ब्लँकेट द्यावं याला पिक्चर दिसत.
मग आधी म्हटलंच होतं फोडून देतो बा.
काय हा आता ड्रॉप फुटला जाय तो. रिकामं डोकं फालतू खर्च करतो त्याच्यात.
झोप रे घे रे झोप ना तर घे पांघरून घे.
तुलाच माहिती आहे तुला काय केलं होतं. सांग काय केलं तुला? हो आई.
मा बापाचे तर पाहिजे नाही सगळे पोट गेली पण अशी दोन्ही हाताना
का हा तसंच तेच केलं का? दुसरं काय केलं? हा नाही.
भेटते ना आम्ही मात म्हणत जेवतो एक संत खाताना.
अजून देऊला लाव बरं फोन त्याच्यावर. देवचा नंबर आहे का त्याच्यात?
माहित नाही
अहो देवचा त्या फोनात त्याने ठेवला सेव्ह केला काय?
काय चान्स आहे माहित नाही बा.
येणार आहे म्हणे येईन म्हणेन तो. हम्म. काय झालं आई? ॲक्शन
एखादी झटकतो पहिले चांगलं.
झटकतो.
मायाच्या लायकी सरायला पाठ आहे हे काबा शॅम्पल
शॅम्पल कशी मारते तू? शॅम्पल मारत नाही मारत हा हा झोपला ना दादा खाली फुलला दा.
झोपला असेल तो, हे झोपला असेल बा खाली पिली
कसा कसा ते ह्या ते औषध ते झालं वाटते त्यातलं.
केलं का त्या खतम केला का ते त्याने?
हम्म ते काय प्या लागते आणि थोडंसं असं ते ते एक्सपायर झालं ते.
फुकट आलं का नाही ते? हो काय
पाय चेक कर कर चेक कर एक्सपायरी कर बरं. समजते तुला चेक पाय पाय बरं.
दाखवू बरं मला लाईट.
हा पाय ना घे ना लाईट घे चेक पाय कर चेक कुठं दिसते. आता कोणता महिना चालू आहे?
एकोणतीस तारखेपर्यंत आहे हे.
हा एकोणतीस तारीख आहे का ते?
दोनशे हे बाय पंचवीस तारखेपर्यंत आहे, नववा महिना.
आता कोणता महिना चालू आहे?
दुसरा दुसरा म्हणजे पंचवीस तारखे नववा महिना आला काय?
हा मग झालं ना ते खतम. हा हो पाय ना चांगला पाय.
पाहिला मी नववा महिना आला काय? हे बाय चौथ्या महिन्यात दोन हजार चोवीस ले निघालं.
हम्म.
नऊ हजार नऊ तारखेवर नऊ नववा महिना दोन हजार पंचवीस पर्यंत चालू आहे.
नऊ हजारात झालं का? नऊ हजार. हम्म. मग ते एक्सपायर केव्हा होणार आहे ते सांग.
दोनशे हे पुढच्या महिन्यात होणार आहे.
हा पुढच्या महिन्यात.
हे हे होणार आहे ऑगस्ट महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात,
आ आ? कोणता महिना? नवा महिना कोणता होते?
ऑक्टोबर ऑक्टोबर.
हा
आता जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल, मे, फरवरी.
दवा आता कोणता महिना चालू आहे? आता कोणता चालू आहे? फरवरी किती दिवस झाले?
आता अठ्ठावीस दिवस व्हायचे, वीस एकवीस दिवस एकवीस.
आजची तारीख किती आहे माहीत वाटतं तुला? एवढी शिकली तू.
माहीत म्हणजे मला काय माहीत,
आणि ते ते पाय बरं, ते टुबा बरं ते दोन. हम्म. हम्म. हे का होणार एक्सपायर?
डोळ्यात दिसत नाही ना मला.
आता आता त्यात त्याच्यात पाय ना ते सांगून दिलं एक मोठं दिसलं.
थांब ना, तर हेही सांगतो ना.
हम्म. सांग सांग त्याच्यात सांग मला.
शंभर
त्याची किंमत सांगून द्यावर किती रुपये फक्त एकदा मग मानून तुले.
याची किंमत किंमत दिसत नाही मला. याची अठ्ठावन्न रुपये.
हा मला काय विचारतो तू पाय.
हे याच्यात नोट म्हणते बा अठ्ठावन्न.
हा
हे दोन वीस दोन हजार वीस दोन हजार अठरा
वाचून दाखव ते काय लिहिलं त्याच्यात. हा
दोन हजार अठरा मधले.
काय काय होय तर तारीख सांग मला ते दोन हजार आठ.
तारीख नाही दिसून राहिली ना रे याची.
किती रुपये किंमत आहे त्याची? किंमतच सांगून दे.
किंमतही नाही दिसली कुठे मला. किंमत सांग मग मी सांगतो. याच्यात किंमतच नाही दिसली.
हा तू पाय तुला दिलं दादा मला काय समजते ते एवढं समजते का औषध? शिक्षण तुझं झालं आहे उच्च बाई, माझ्यासाठी झालं आहे.
त्याच्यात अठ्ठावन्न रुपये नोट आर एस
मग ठेवाली पाहून घे, ठेवाली पाहून घे.
आर एसच दिसून राहिलं अठ्ठावन्न.
हा याची सांग. हा, हे घे लाईट घे.
तरी डोळ्यात दिसून नाही राहिलं असं. हो बे, हो बे. अरे यार कसं होईन अशानं. हो गाई,
माझ्यासाठी ते पैसेच नाही.
जाऊ दे, काही पाहू नको तू.
थांब थांब आता इकडून पाहू दे.
हे लावून घेत जाय लोशन, चांगलं जाय, हे लावतात तुला बी.
असं कर इकडे.
हम्म. अगं नाही भेटत मला तुला. तू तू किती पाशीन तरी नाही होऊ शकत तुझ्या बाबा ती दिसत. मग आता कशी निघन?
दिवाळी म्हणजे एक वर्ष झालं इले.
कवाची होते?
चोवीस मधली.
आता कोणतं चालू आहे?
आता स सव्वीस हे पंचवीस लागलाय अजून सव्वीस पर्यंत चालते ना, एक तारखेपर्यंत.
आता सव्वीस. असं, अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. हे लावून घेत जा तू, वापरून घेत जा.
हे दोनशे बासष्ट रुपयाचे आहे.
हा आता कशी बोलली तू? काय
ते नाही येत मध्ये.
इंग्लिश नाही वाचता शिकवलं नाही तुला? तस टॉपर होती बनते का बाई त्यावेळेस.
इथं पडली ढिली स्टाफ हो, इथं पडली ढिली स्टाफ पार बसलं मारलं इथं निघालं पार
हा हे आपले पाठर पाय काहून मा.
स्टाफ.
हे सोडतो. हे रुजत नाही का?
हम्म
हे नाही रुजत का बकऱ्या बांधायच्या?
सोडून आली का तू? बांधून राहिली?
नाही ना सोड.
जेवली का तू?
जेवण जेवण.
हा राहू दे हे, मग बांधजो बाबा बांधन.
थांब ना.
ते नाही ऐकत पाठर. काय सोडायचं हे? ते काढायचं आहे का सोडायचं आहे?
काढत आहे.
निघालं का? तर मंडळी हे बघा तीन पाटर, एवढा सिस्टम आहे आपला रात्री. चला आता जेवण करा. तर गाईज आता करा आपण मस्त जेवण, बनाव खाना.
आलं तू बरं का घेतलं? हा.
देवचा फोन आलता तुमच्या याच्यावर?
तर गाईज, हे कायची काही पाहिजे?
आलूची चटणी ना हे.
हम्म, जेवा आता मस्त. तर मंडळी, आजचा ब्लॉग करू आपण इथंच एंड. भेटू अशा एका नवीन ब्लॉगमध्ये.